तर ऋतुजाच्या लग्नाच्या आम्ही अक्षदा तयार केल्या आहे उद्या आता. हॅलो, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता 1 वाजला आहे. तर सकाळीच नागलीचे पापड केले आणि आता मस्त उडीद पापड करायचे आहे. तर आई पीठ कुटत आहे आणि चला तुम्हाला नागलीचे पापड ही दाखवते. खूप मस्त झाले. ज्या कोणा ताईंना घ्यायचे असेल तर पटपट ऑर्डर करा. तर पापड ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला 3 दिवसाच्या आत पापड भेटून जातील, कारण आता आम्ही स्टॉक करून ठेवलेला आहे. तर चला. तर नागलीचे भरपूर सारे पापड केलेले आणि आता उडीद पापडही करतोय. तर उडीद पापड येण्या जसे ऑर्डर आले ना तसे करतो. आणि नागलीचे ज्या कोणा ताईंना घ्यायचे असेल तर त्यांनी ऑर्डर करा. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबरही दिला जाईल. तर त्या कॉन्टॅक्टवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा किंवा कॉल करा, तर तुम्हाला तुमचे पापड मिळून जातील आणि तुम्हाला सगळी काही माहितीही भेटेल. व्हॉट्सअपवर तुम्ही फक्त हाय टेकला टाकला तर तुम्हाला पापडाचा भाव वगैरे सगळं काही भेटून जाईल. तर चला, तर आई ना उडदचं पापडचं पीठ आहे ना असं ना सगळी काही मस्त कुटलं जातं, म्हणजे खूप सारं कडक असतं बघा, एका साईडला दिसतंय ना, तर ते पीठ तसं असतं. त्यानंतर ते हे बघा, हे असं पीठ असतं आणि त्यानंतर ते ना असं पूर्ण मऊ लुसलुशीत करायचं असतं. आणि जेवढं आपण पीठ कुटू ना तेवढं आपला उडीद पापड मस्त होतं. तर तुम्हाला मी मागच्याही व्हिडिओत सांगितलं आहे, तर जेवढं आपला पापड आपण कुटून वगैरे मस्त करू ना तेवढा पापडला अजून जास्त टेस्ट येते. आणि आमचे घरगुती पापड खूप मस्त आहे आणि सगळे काय आम्ही लाटण्याच्या साहाय्यानेच लाटले जातात. मस्त रेघाळे लाटण्याने लाटल्यानंतर ते खूप मस्त पातळ होतात, खूप छान होतात. आता पापड वगैरे करत होते. तर आता आहे ना मला लग्न घरी जायचं आहे. तर आता माझ्या पुतणीचं लग्न आहे 5 दिवसांनी. तर आता मी तिकडे चालले, कारण अक्षदा तयार करायचं आहे आणि त्यांनी सारण केलं आहे, कारण उद्या पुरी आहे. तर सारणाचा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये ना नेक्स्ट जेव्हा माझ्या आता पुतण्याचं पण लग्न आहे ना तेव्हा येईल. हां भर. तर पुतण्याचंही लग्न आहे तेव्हा येईल, कारण आज मला पापड होते ना त्यामुळे मला जमलं नाही जायला. तर नक्की माझ्या पुतण्याचं जेव्हा पुऱ्या वगैरे आहे ना तेव्हा तुमच्यासोबत शेअरच करेल. तर आता चला अक्षदा तयार करू.
लग्न घर म्हटलं की खूप सारा गोंधळ, खूप सारे कामं असतात. आणि हे बघा, तर आपल्या पुऱ्यांचं मस्त सारण तयार होतं. तर दोन्ही पातेल्यांमध्ये ना त्यांनी ते करून ते असं बांधून ठेवते आहे आणि त्यांचीही तयारी झालेली आहे. ते म्हणजे आपलीही तयारी करावं लागते. लग्न म्हटलं का खूप सारी आपलीही तयारी असते. तर त्यांनी ना डोक्याला आहे ना मेहंदी <laughs> लावून आहे ना, तर केसांना मेहंदी लावून बसलेल्या होत्या. म्हणजे आता 5 दिवसावर लग्न आहे, तर आपलीही तयारी करायची, कामही करायचं असं. तर सगळे मिळून मिसळून काम करतात. आणि आता अक्षदा तयार करायचं आहे आणि अक्षदाची तयारीलाही मसाला रंगबिरंगी अक्षदा करायचे आहे. तर तांदूळ घेतले आणि वेगवेगळे कलर करून आहे ना असे वाट्यांमध्ये ठेवले. तर छान मस्त रील पण काढलेली, तीही तुम्हाला Mazi saee शॉर्टवरती येईल, तीही नक्की बघा. आणि आता मस्त आहे ना 5 सुवासिनी मिळून छान मस्त अक्षदा तयार केल्या आणि सगळे मिळून सगळं काही कामं करून घेतात. त्यामुळे ना पटपट सगळं होतात. आणि लग्नघर म्हटली का खूप सारे ना मदती म्हणजे मदत लागतेच, कारण खूप सारे लग्नघर म्हटलं खूप सारे कामं असतात, खूप सारी तयारी करावं लागते आणि सगळे मिळून मिसळून करतात. तर चला तर मस्त आहे ना, तर ज्वारीही होती आणि इकडे तांदूळ. तर छान मस्त आहे ना 5 रंगांचे मस्तपैकी कलरचे असे छान रंगीबिरंगी तांदूळ तयार केले. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, खूप मस्त अक्षदा तयार झाल्या, मस्त फोटो काढले, मस्त रीलही काढलेली आहे. तर छान मस्त आम्ही अक्षदा तयार केल्या. तर रंगबिरंगी आणि ज्वारीही टाकली त्यामध्ये आणि खूप छान मस्त अशा अक्षदांचा कलर तयार झालेला होता, खूप मस्त. तर खूप छान वाटत होतं अक्षदा तयार करताना. तर आता 5 दिवसांनी लग्न आहे आणि एक एक तयारी चालू असते. लग्न घरी भरपूर सारी तयारी करावी लागते. तर जेवढं पण आहे ना मी मला शेअर करता येईल ना तेवढं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे बा अक्षदा खूप मस्त वाटत होत्या.
ऋतुजाच्या आता छान मस्त ऋतुजाच्या लग्नाच्या आम्ही अक्षता तयार केल्या आहे. उद्या आता पुऱ्यांचा कार्यक्रम आहे, तर उद्या पुऱ्यांचंही सगळं तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये दिसेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघा. तर हे बघा, मस्त रंगीबिरंगी कुरड्या केल्या आहे. तर आपल्या सफेद कुरडई असते ना केलेली, ती फक्त पाण्यामध्ये ना रंगीबिरंगी पाणी करून आहे ना त्यामध्ये बुडून ती उन्हामध्ये वाळवली जाते. त्यानंतर अशी छान मस्त आहे ना आपल्या कुरड्या, रंगीबिरंगी कुरड्या तयार होतात. तर मस्त एक बघा किती छान वाटतंय ना, तर खूप भारी वाटत होतं. ते पण आहे ना कॅरी बॅगमध्ये पॅक करायच्या होत्या. का नवरीला आहे ना खूप सारं असं रुखवत तयार करावं लागतं. तर रंगीबिरंगी कुरडया, पापड आणि हे बघा छोट्या छोट्या गोण्या, साखर, तांदूळ, बाजरी, ज्वारी, गहू, तर त्यामध्ये ना टाकून आहे ना असं छोट्याशा केलेल्या आहे. म्हणजे असं बैलगाडी घेतलेली ना तिने, तर त्या बैलगाडीमध्ये ठेवायला. तर जेव्हा मी लग्नाला जाईल सगळं रुखवत तुमच्यासोबत शेअरच करेल. आणि रुखवत देणं हे करणं आहे ना पहिल्यापासून परंपरा आहे, तर अजूनही चालूच आहे. आणि छान वाटतं लग्नामध्ये जेव्हा आहे ना रुखवत मांडलं जातं ना तेव्हा खूप भारी वाटतं. तर सगळे मिळून आहे ना मस्त आहे ना ते पापड्या वगैरे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पॅक करून घेत होत्या. तर छान मस्त त्या पण आहे ना त्यांना पण अशा त्यांनी ना हे घेतलेलं होतं कटोऱ्या, तर त्या कटोऱ्यांमध्ये ठेवायचं होतं. आणि नवरी ना ब्युटी पार्लरचा क्लास झालेला आहे, तर ती आयब्रोही करत होती. आणि आम्ही सगळे काही मिळून आहे सगळे काही रुखवताची तयारी करत होतो. तर मस्त सगळी फॅमिली एकत्र येऊन करते. आणि आता उद्याही पुऱ्या आणि उद्या पुऱ्यांचाही कार्यक्रम मस्त होणार. आणि शेवई बाकी होती, तर ती शेवई हे बघा, तर म्हणजे कलरचं पाणी केलं आहे आणि शेवयांवरती टाकले. आणि आता शेवया मस्त उन्हामध्ये वाळून द्यायच्या, मस्त होतो. आणि त्यांनी सगळ्यांसाठी मस्त चहा केला, कारण चहा 4 वाजलेलेच होते. आणि त्या म्हणत होत्या की मेहंदी लावलेली व्हिडिओ नको घेऊ, पण म्हटले जाऊ द्या, लग्नघर आहे, लग्नघर म्हटले की प्रत्येक आपली तयारी करावंच लागते ना. तर आपलीही करतो आपण, कामही करतो. तर हे बघा, तर अशा प्रकारे सगळे कुरडई पापडी सगळे काही पॅकिंग करून घेतलं आणि खूप छान दिसत होत्या कुरड्या पापड्या, मला तर खूप आवडल्या. आणि तुम्हाला पण कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लग्नघर म्हटले की घरामध्ये पसारा वगैरे होणारच. आणि मी घरी आल्यानंतर सईबाईचं काय चाललं आहे बघा, तर उडीद पापड केलेलं होतं ना, तर उडीद पापड मस्त भरत होती आणि मला विचारत होती मम्मा याच्यात टाकू का. तर मस्त पातेल्यामध्ये हे बघा अशा प्रकारे टाकते आणि व्यवस्थित टाकते. आमचं बघते ना, तर आमचं बघून ती व्यवस्थित सगळं काही करते. तर म्हटले जाऊ द्या, शिकते ना मुलगी, शिकली. तर चला आता मी आली आहे आणि माझी सई बघितलं पापड भरत होती. तर उडीद पापड लाटले ना, तर ते सुकत होते आणि ती म्हणती मम्मा मी भरू का, म्हटले भर बाई भर.
चला मस्त. तर रात्री पण आहे ना सारण फोडायचं आहे, कणिक दळायचे आहे. आणि एका ताईंची कमेंट होती की मूळ लावणं म्हणजे काय? तर तुम्हाला मी सांगते, मूळ लावणं म्हणजे ना, एक मिनटं, टीव्हीचा आवाज. रिमोट साई. साई म्हणती मला माहिती नाही. तर मूळ लावणं म्हणजे ना प्रसा आपले नातेवाईक असताना त्यांच्या घरी जाऊन सांगायचं असतं की म्हणजे हळदीला हळदीचं आमंत्रण, लग्नाचं आमंत्रण, पुऱ्यांचं आमंत्रण, जे आपले नातेवाईक असतात ना त्यांच्या घरी जाऊन आपल्याला सांगायचं असतं, ते म्हणजे मूळ लावणं. आणि मूळ लावून तर हे ना भाऊबंद करतात, तर जावा सासा वगैरे जातात. तर माझ्या जाऊबाई आलेल्या होत्या, तर त्यांना म्हणतात मूळ लावणं. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघा.
हे बोलले तेवढे होते मला वळवले एवढे.
पापड भरत होती ती.
एवढे झाली, बाकी असे वळवले मी.
मस्त आपल्या नागलीचे पापड झालेले, मस्त वाळले. आज मस्त कडक ऊन होतं. वाजले, आमचा चहा वगैरे झालाय आणि आता मस्त मी पण फ्रेश झाली आणि मस्त आता मिस्टरांसाठी मस्तपैकी नाश्ता करते. मस्त तांदळाचे पीठ दळलेलंच होतं. आपण तांदळाचे खिशीचे पापड करतो ना, त्यासाठी 3 दिवस तांदूळ भिजले जातात, नंतर ते दळले जातात. तर छान मस्तपैकी ना ते भिजले गेले होते आणि दळले पण होते. तर आता म्हटले चला नाश्त्यासाठी मस्तपैकी तांदळाचे पराठे आणि छान मस्त खोबऱ्याचं आणि शेंगदाण्याचं झिरकं केलेलं आहे मस्त. आणि आता तिखट पण एक उत्तप्पा करायचाच आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघा. कोणाला खायचंय हे? सईला खायचंय का? कोणाला देणार आहे? गरम आहे, मिरची आहे मिरची. तर मस्त आपले खूप सारे नागलीचे पापड झालेले आहे, हे बघा. आणि खूप मस्त कलरही आलेला आहे आणि तुम्ही बघितले तर तळल्यानंतरही खूप छान मस्त फुलतात. आणि नागलीचे पापडचे खूप सारे फायदे. तर चला घ्यायचे असेल तर ऑर्डर करा. खोकला येतो. एवढे सगळे आमचे आज नागलीचे पापड झाले आज, म्हणजे 2-3 दिवसापासून. आणि आता ते पॅकिंग करून ठेवतोय. भरपूर सारे झालेले आहे. ज्या कोण ताईंना घ्यायचे असेल तर ऑर्डर करू शकतात. 2 दिवसाच्या आत, 2 दिवसामध्ये येऊन जातील तुमच्यापर्यंत. हो.
मोजून ठेवा नाही तर मग.
बोलू नको.
तर आपले खूप सारे नागलीचे पापड आणि आता ते सगळे प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये मी पॅकिंग करून ठेवते. आणि आता मला कुरिअर ऑफिसला जायचं होतं पापड देण्यासाठी. तर काही त्यांच्या ऑर्डर होत्या, त्या देण्यासाठी जायचं होतं. आणि खूप मस्त असे नागलीचे पापड झालेले आहेत आपले. तर सगळे काही पॅकिंग करून ठेवणार. आणि आता तुम्हाला सगळे काही लग्नाच्या व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे ना जे कोणी ताईंनी मला अजून सबस्क्राईब करेल नसेल ना, तर नक्की सबस्क्राईब करा. कारण व्हिडिओ खूप ताई बघतात पण सबस्क्राईब करायला विसरून जातात. तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या साईची मध्ये मध्ये लुटबुट चालू होती आणि ती म्हणत होती मी भरते, पण म्हटले नको, मला ते मोजून भरायचे होते किती झाले. तर अशा प्रकारे. आणि तुम्हाला म्हटले होते की मी रात्री ना कणिक दळायला जाणार आहे, पण मी गेली नाही, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ नाही आला आहे. पण नाही, म्हणजे त्यांनी पण नाही केलं, तर नंतर करणार आहे. तर तो कणिक दळण्याचा व्हिडिओही तुम्हाला येईल आणि त्यानंतर कणिक म्हणजे काय सगळं काही तुम्हाला समजेल. आणि आता पुऱ्यांचा उद्या व्हिडिओ, सगळे व्हिडिओ आता तुम्हाला लग्नाचे येणार आहे. तर मस्तपैकी व्हिडिओ होणार आहे. आणि छान मस्त आज फक्त मसाले भात केला, कारण सगळ्यांची ना म्हणजे उत्तप्प्याचा नाश्ता झालेला होता ना, त्यामुळे जास्त काही भूक नव्हती. छान नागलीचे पापड भाजले आणि मस्तपैकी गरमागरम मसाले भात. या तुम्हीही जेवायला. तर काल हनुमान जयंती आणि सिन्नरला खूप मोठी आणि खूप मस्त अशी मिरवणूक निघालेली होती. हे बघा, तर खूप सारे देखावे होते, खूप मस्त. आणि तुम्हाला आहे ना म्हणजे जेवढं मला शेअर करता येईल आले ना तेवढं केले, कारण ही मम्मीने शूट केलेली आहे. मी काही सिन्नरला गेलेली नव्हती आणि भरपूर सारी गर्दी होती. हे बघा, तर खूप मस्त ही सिन्नरची काल हनुमान जयंतीची खूप भारी मिरवणूक होती. तर जेवढं तुम्हाला मम्मीने शूट केले तेवढं तुमच्यासोबत शेअर केले. तर कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.